नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कालच दहावीचे निकाल लागले आहेत आणि या परीक्षेमध्ये ठाणेकर विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलेलं आहे. सध्या लुईसवाडीच्या एलिट क्लासेसच्या बाहेर मी उभा आहे आणि आपण पाहू शकतो या क्लासेसच्या विद्यार्थ्यांनीही शंभर टक्के या क्लासचा रिझल्ट लागला आहे, भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण क्लासेसच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये पाहायला मिळते. एकोणीसशे शहाण्णव पासून म्हणजे तब्बल अठ्ठावीस वर्षांपासून एलिट क्लासेस जे आहेत ते ठाणेकरांना सेवा देत आहेत. मी जास्त वेळ घेत नाही, सरांकडे येतो. सर, सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन. मागील अठ्ठावीस वर्षांपासून तुमच्या क्लासेसचा शंभर टक्के निकाल लागतोय. पुन्हा एकदा ठाणेकर विद्यार्थ्यांनी भरभरून यश संपादन केलंय, कसा आनंद होतोय?
खूप खूप हेच आपलं खरी खरं गुरुदक्षिणा असं म्हणायला हवं, कारण गेल्या अठ्ठावीस वर्षापासून हर बार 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 लगातार Elite Classes hundred percent result हे एस एस स्कोर आहे. आणि यावर्षी सेंट जॉन स्कूलमध्ये एकूण पाचशे स्टुडंटमध्ये फर्स्ट रँकर जो आहे तो आपला मुल मुलगा दुर्वांग दुर्वांग गुप्ता हा ninety five point two percent आणून कॉ स्कूलमध्ये आपला टॉपर आला आहे. याशिवाय आपली खूप मुलं आहेत ज्यांनी आपल्या स्कूलमध्ये, फिरके स्कूल असू द्या, विश्वगुरुकुलमध्ये टॉपर आहेत. आपलं मुलगा कॉमर्समध्ये आवेश खान ऑल सेंट्स कॉलेजमध्ये टॉपर आहे आणि या वर्षाचा रिझल्ट अत्यंत चांगलं, जोरदार आहे.
दुर्वांग, काय सांगशील, कसा आनंद होतोय टॉप आल्याने?
खूप चांगलं वाटतं आता तर. म्हणजे आपला एलिट क्लासेस पण खूप चांगलं होतं, मार्गदर्शन खूप चांगलं भेटायचं आणि टेस्ट सिरीज वगैरे असायचं इथे, ते खूप जास्त हेल्प झाला त्याच्याने आम्हाला आणि चांगलं वाटतं आता तर, चांगलंच आहे.
म्हणजे क्लासेस मधलं वातावरण कसं होतं, शिक्षक कसे शिकवायचे?
शिक्षक म्हणजे सगळे हायली क्वालिफाईड आहेत, खूप हेल्पफुल आहेत. जेव्हा म्हणजे काही डाऊट असेल तर पटकनच डाऊट पूर्ण सॉल्व्ह करून देतात. चांगलं वाटायचं आणि असं घरासारखंच वाटायचं म्हणजेच बोलला गेला तर.
दुर्वांगचे आई देखील तिथे आपल्यासोबत बोलल्यात. किस तरह खुशी हो रही है?
बहुत ज़्यादा खुशी है सर, हम बता नहीं सकते हैं. और प्लस सर का और इधर के स्टाफ का बहुत ज़्यादा हेल्प मिला है. एनी टाइम कभी भी फ़ोन करो, कुछ भी पूछो तो उन्होंने हमेशा मदद की है. सब हमेशा से उन्होंने हेल्प किया है. और ये मैं इसके पहले मेरा बड़ा बेटा भी इसी क्लासेस से पढ़ के वो भी अच्छे से आपका निकला है और अभी आज वो जॉब कर रहा है. आज छोटे बेटे का तो आप देख ही रहे हो, तो मुझे तो काफ़ी खुशी है. और एलिट क्लासेस मेरे लिए तो लकी रहा है हमेशा से ही.
ताई, काय सांगशील, क्लासेसमध्ये वातावरण कसं असतं, कशा प्रकारे शिकवलं जातं आणि महत्वाचं म्हणजे आणखीन जे तुझ्यासारखे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगशील?
Elite class is best. Elite क्लासमध्ये मी इलेवन्थला आली, त्याच्यानंतर मला एक खूप म्हणजे खूप हेल्प केली सरांनी किंवा इतर शिक्षकांनी, खूप मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शन, मी सेमीची स्टुडंट होती. मी क्लासमध्ये आल्यानंतर ज्यावेळी मी सेमीनंतर मी सायन्स घेतलं, त्याच्यामुळे सरांनी मला खूप पाठिंबा दिला, खूप म्हणजे खूप मार्गदर्शन केलं, ज्याच्यामुळे आता मी ट्वेल्थसाठी पूर्णपणे रेडी आहे.
हे राहू दे.
आणि आता पण सर खूप मेहनत घेतात आमच्यासाठी. क्लासमधलं वातावरण तर एक खूप छान असतं. सरांनी खूप मेहनत घेतली आमच्यासाठी आणि इथून पुढेही ते घेतील. जेव्हा पण आम्ही आम्हाला काही अडचणी असतील त्यावेळी सरांनी कधीसुद्धा एक्सक्यूज दिले नाहीत. आम्हाला हमेशा सरांनी हेल्प केली आहे. कोणत्याही टीचरसाठी किंवा काही हवं असेल, कोणताही डाऊट असेल तरीसुद्धा सरांनी कधी एक्सक्यूज दिले नाही. प्रत्येक वेळी त्यांना त्यांनी आमच्यासाठी टीचर अवेलेबल केले आणि आम्हाला सांगण्यात किंवा समजवण्यात जे काय आम्हाला हवं आहे ते सरांनी प्रोव्हाइड करून दिलं.
तू तर टॉप मारलेला आहेस, आणखीन जे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगशील ठाणे लाईव्हच्या माध्यमातून?
जास्त म्हणजे काय नाही, रोज अभ्यास करत जावा. असंच एक दिवसात हे होत नाही.
बाकीच्यांना पण
तुम्ही दररोज अभ्यास करून घेतलं मगच काय होऊ शकतो. क्वालिटी स्टडिंग करा, क्वांटिटीवर जास्त जा लक्ष देऊ नका. तर जर तुम्ही दोन तासच चांगल्यापैकी फोकसनं अभ्यास केला तरीच जास्त चांगले मार्क्स भेटू भेटू शकतात.
काय सांगशील, कसा आनंद होतोय तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी टॉप केला?
खूप आनंद होतो. माझे इथे एक मित्र पण आहेत, त्यांनी खूप चांगला अभ्यास करून त्यांना पण चांगले पर्सेंटेज आले आहेत. आम्ही एलिट क्लासमध्ये जवळजवळ दहावीपासून आहेत. सर खूप चांगले शिकवतात, बाकी शिक्षक पण आहेत, खूप फ्रेंडली आहेत. म्हणजे एज्युकेशन अपार्ट फ्रॉम एज्युकेशन पण खूप चांगलं मार्गदर्शन आहे आयुष्यामध्ये. एज्युकेशनसोबत पण हायली क्वालिफाईड आहेत खूप सगळ्या स कधी पण एक्झामचे पण काही डाऊट असला तेव्हा पण ते मदत करायचे. कधी पण रात्री वगैरे झालं, संध्याकाळचं कधी पण कॉल केलं तर ते त्यांचा वेळेतला चांग वेळ काढून आम्हाला मदत करायचे.
नक्कीच आपण बघू शकतो या सगळ्या विद्यार्थ्यांनी टॉप मारलेला आहे. मी माझी सहकारी वेदिकेला विनंती करेन की या सर्व विद्यार्थ्यांना दाखवू की आपण बघू शकतो की आत्ता जी परीक्षा पार पडलेली आहे दहावीची, बारावीची, आणि या सगळ्या परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांनी भरभरून यश संपादन केलं. मी पुन्हा एकदा सरांकडे येतो. सर, खरं तर एकोणीसशे शहाण्णव मध्ये तुम्ही जे रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्ष झालेलं आहे, भरभरून प्रतिसाद मिळतो. या अठ्ठावीस वर्षांच्या प्रवासाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
खूप कठीण हा प्रवास होता, आताही कठीण आहे, कारण दिवसेंदिवस एज्युकेशन स्टँडर्ड हे चेंज होत चाललं आहे. ठीक आहे, आता एन ई पी पॅटर्न येतो आहे, हायब्रिड पॅटर्न चालू झाला आहे. यावर्षी आम्ही इलेवन ट्वेल्थ सायन्स हे सुरू करतो आहे, पॉवर्ड बाय माइंडसेल. हे खूप अत्यंत एक पुढचं पाऊल आहे, कारण इलेवन ट्वेल्थ सायन्स जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये गेलं तेव्हा अडीच लाख, चार लाख, पाच लाख, सहा लाख हे फीस घेतात, पण आता एक लाखामध्ये तुम्ही डॉक्टर किंवा इंजिनियर बनवू शकता. That is our aim, quality education at affordable fees.
Sir, विविध मान सन्मान आजवर क्लासला मिळालाय, ते आमच्या प्रेक्षकांना पाहायला नक्की आवडेल आणि त्या प्रवासाबद्दल सांगा.
हो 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 शहाण्णव पासून आपल्याला खूप अवॉर्ड्स भेटले. आता या इथे हे आपलं क्लासचं उद्घाटन केलं होतं माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन हजारमध्ये. त्यानंतर आपण बघू शकता भरपूर अवॉर्ड्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, आयकॉनिक ब्रँड ऑफ महाराष्ट्र भेटलं होतं. त्यानंतर पिल्लर्स ऑफ महाराष्ट्र हे दोन हजार बावीसचं अवॉर्ड आहे. जर तुम्ही इथे बघितलं तर तुम्ही बघणार की best coaching classes of Thane.
जवळ जवळ घ्या.
आता हे दोन हजार दोन हजार तेवीस मध्ये, ठीक आहे, E F S A in association with Government of Maharashtra हे बी के सी मध्ये एक अवॉर्ड सेरेमनी झालं होतं, Star Education Awards on merit. आणि ठाण्यामधलं सर्वात best coaching classes for S S C हे आपल्या क्लासेसला दिलं गेलं होतं. आणि यावर्षी हे सिद्ध झालंय की आपल्या क्लासेसला का दिलं गेलं, कारण आज आपण सेंट जॉन मधले पाचशे स्टुडंट मधलं टॉपर एलिट क्लासेस हे आणले.
सर, ठाणे लाईव्हच्या माध्यमातून जे विद्यार्थी आहेत, जे तुमच्या क्लासला येऊ इच्छितात, त्यांना काय सांगाल?
अं, विद्यार्थ्यांनी एवढंच लक्ष ठेवायचं, जे तुमचे शिक्षक आहेत त्यांना तुम्ही नेमकं रिस्पेक्ट करा, पालकांना रिस्पेक्ट करा आणि अभ्यासामध्ये फक्त दोन गोष्टी, एक बी फोकस्ड, बी डिसिप्लिन, बस, आणि रिझल्ट तुम्हाला येणार.
मॅडम आहे का मॅडम मॅडम अजून नक्कीच आपण बघू शकतो, ठाण्यातील लुईसवाडी परिसरातील एलिट क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी भरभरून यश संपादन केले आणि थोडेफार नाही तर तब्बल अठ्ठावीस वर्षांहून अधिक काळ या सर्व विद्यार्थी असेल या क्लासेसनी हा प्रवास पूर्ण करत भरभरून यश संपादन केले. मागील अठ्ठावीस वर्षांहून अधिक काळ कायमच ठाण्यामध्ये टॉपर्स देण्याचा एक विक्रम या क्लासेसनी केला आणि त्यांना नामांकनही मिळाले, त्यांचं कौतुकही सर्व स्तरातून करण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या असेच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Three cheers for Elite Classes. Hip hip. Hip hip. Hip hip.